कडक उन्हाळ्यात अनेक लोकांना काकडी खायला आवडते. याच्या सेवनाने उन्हाळ्यात पोटाला आराम मिळतो आणि उष्माघातापासून बचाव होतो. पण पाटण्यातील एका भाजी मंडईत भाजी घेण्यासाठी गेलेल्या व्यक्तीनं असं काही पाहिलं की सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. हे कृत्य पाहताच त्या व्यक्तीने त्याचा व्हिडिओ बनवला आणि तो नंतर सोशल मीडियावर शेअर केला, जो व्हायरल झाला. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बाजारातील अनेक दुकानदार काकडी महागड्या दराने विकत होते. या काकड्या हिरव्या आणि ताजी असल्याचा दावा त्यांनी केला, त्यामुळे ते महाग आहेत असं म्हणाले. या मार्केटमध्ये एका ठिकाणी अनेक महिला टबमध्ये पाणी घेऊन बसल्या होत्या. खरं तर या काकड्यांना हिरवं बनवण्याची प्रक्रिया इथं सुरू होती. हे लोक टबमध्ये हिरवा रंग मिसळतात आणि त्यात काकड्या बुडवून त्यांना हिरवा रंग देतात. यानंतर भाजीपाला हिरवा झाल्यावर ताजा असल्याचं सांगून महागड्या दराने विकला जातो. बाजारात भाजी घेण्यासाठी आलेल्या एका व्यक्तीने हे सगळं पाहिलं. वास्तविक ज्या रसायनाने भाज्या रंगवून विकल्या जातात ते आरोग्यासाठी घातक आहे. त्यांच्या सेवनाने कर्करोगसारखी जीवघेणे आजार होतात. यानंतरही भाजीपाल्याची किंमत वाढवण्यासाठी काही लोभी लोक त्यांना केमिकलमध्ये बुडवून नंतर चढ्या भावाने विकतात. व्हिडिओ पाहिल्यानंतर लोक आश्चर्यचकित झाले. एकानं कमेंट केली की ही तर हद्दच झाली. आता असं काम छुप्या पद्धतीनं केलं जात नाही. भाजीपाला खुलेआम विषात टाकून विकला जात आहे. बाजारात अचानक भाज्यांचे भाव खूप वाढले. कांद्याने 50 ओलांडली असताना टोमॅटोनेही 80 गाठली आहे. पावसाळ्यापूर्वी भाज्यांची ही अवस्था आहे. अशा परिस्थितीत येत्या काळात त्यांच्या किमती किती वाढतील याचा अंदाजही बांधता येत नाहीये.